राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक बातम्यावर राज्यातील शेतकऱ्यांसाठी सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. सर्व बातम्या बघायला मिळतील, त्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज ठळक बातम्या याच चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहेत. तर चला पाहूयात बातम्या. महत्त्वाची बातमी, कर्जमाफीची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच, बँक खाते थकीत सध्या स्थितीला काहींनी सांगितलेलं आहे. सध्या जर बघायला गेलं तर कर्जमाफी लवकरात लवकर करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. शेतकरी मित्रांनो, कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही, तुमचे काय मत आहे कमेंटच्या माध्यमातून आम्हाला नक्कीच सांगा. तुम्ही जर कमेंटमध्ये कर्जमाफी व्हायला पाहिजे की नाही सांगितलं तर एक आवाज सरकारपर्यंत पोहोचेल. महत्त्वाची बातमी आहे, सर्व पात्र लाडक्या बहिणीच्या बँक खात्यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा 13वा हप्ता आता जमा केला जाणार आहे. लाडक्या बहिणीच्या थेट बँक खात्यात पैसे वाटप होणार. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता PM किसानचे 2000 रुपये जमा झाल्याचं आता माहिती मिळालेली आहे. तुम्हाला PM किसान योजनेचे 2000 रुपये मिळाले का नाही कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच इकडे अरुण गागडे यांनी कमेंट केलेली असून त्यांनी सांगितलं आहे की मला 2 वाजता PM किसान योजनेचा हप्ता मिळाला, धन्यवाद, अशी त्यांनी कमेंट केलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता लवकरच नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे. तो कधी मिळणार आहे त्याबाबत सरकारने काय सांगितलंय ते पुढे तुम्हाला सांगणार आहे. नमो शेतकरी योजनेबाबत खुशखबर आलेली आहे, ती बघण्यासाठी व्हिडिओ आता शेवटपर्यंत बघत चला. पीक विमा योजनेला मिळाला अल्प प्रतिसाद, 14 ऑगस्टपर्यंत दिली शासनाने मुदतवाढ. मुदतवाढ देण्याची वेळ बघायला मिळत आहे. 29,000 शेतकऱ्यांनी काढला विमा, 1.5 लाखांवर शेतकऱ्यांची पाठ. गोंदिया जिल्ह्यातील परिस्थिती. मात्र आता पीक विमा 10 जिल्ह्यात वाटप होणार आहे. हे नुकसान भरपाईचे पैसे मिळणार आहेत, ते कोणते जिल्ह्यात पुढे सांगणार आहोत. आता व्हिडिओ बघत चला, तुमचा जिल्हा कमेंटमध्ये सांगा. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत व्हावी, आर राजेश विटेकर यांनी सध्या बैठकीत निर्णय घेण्याची गरज. सध्या जर बघायला गेलं तर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अतिवृष्टीचे पैसे लवकरात लवकर वाटप करण्यात यावे अशी शेतकऱ्यांची पूर्णपणे मागणी. ई पॉस नसल्यास रासायनिक खत विक्रीस केंद्रांना मनाई, 10 ऑगस्ट पूर्वी मशीन प्राप्त करून घेण्याचे आवाहन बघायला मिळत आहे. ई पॉस नसल्यास रासायनिक खत विक्रीस आता केंद्रांना मनाई. जायकवाडी भरण्याची इतरांना प्रतीक्षा, पण 5 गावातील शेतकऱ्यांना धडकी. उभ्या पिकात शिरते बॅकवॉटरचे पाणी. सध्या स्थितीला यामुळे शेतकरी वर्ग चिंतेत. 60,000 हेक्टरवरील कापूस पीक आले धोक्यात. मोठ्या खंडानंतर जिल्ह्यात झालेल्या पावसामुळे अशी स्थिती बघायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात कापूस पीक धोक्यात आल्याचं चित्र स्पष्ट. कसे जगायचे तुम्हीच सांगा. कांदा उत्पादनात शेतकरी जोडप्याची कमाई, महिला 5,400 रुपये उत्पन्न सध्या स्थितीला महिन्याचं बघायला मिळत आहे, खूप कमी. कांद्याचे दर घसरले, शेतकरी आले अडचणीत. लासलगावसह मध्य भारतात कांद्याचे दर घसरलेलेच आहेत. सध्या स्थितीला अद्याप घसरण सुरू. तोपर्यंत नवीन युरिया खरेदी बंद, कृषी केंद्र चालकांचा ठराव. कृषी केंद्र चालकांचा हा ठराव बघायला मिळत असून त्यांनी हे मोठे पाऊल उचलले.
शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपये जमा. पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे वाटप करण्यात आले. आता नमो शेतकरी योजनेचे 2000 रुपये लवकर वाटप केले जाणार आहेत, त्याबाबतची बातमी आपण पुढे बघणारच आहोत. महत्त्वाची बातमी आहे, अवकाळी बाधित शेतकऱ्यांसाठी सरकारकडून निधी जाहीर. तब्बल 337 कोटी रुपये शेतकऱ्यांना वाटप करण्यास मिळाली मान्यता. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 337 कोटी रुपये आता मंजुरी बघायला मिळत असून मकरंद पाटील यांनी दिलेल्या माहितीनुसार राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे जमा केले जाणार आहेत. मात्र शेतकरी मित्रांनो, तुमच्या जिल्ह्यात पीक विमा मिळणार का नाही ते बघण्यासाठी आता तुमच्या जिल्ह्याचं नाव कमेंटमध्ये सांगा. तुमच्या जिल्ह्याची काही पीक विम्याची बातमी असेल तर आम्ही नक्कीच देण्याचा प्रयत्न करू. त्यासाठी फक्त कमेंटमध्ये आपला जिल्हा कळवायचा आहे. तसेच आता पैसे वाटप होणाऱ्या जिल्ह्यांची नावे पुढे सांगणार आहे, ती नावे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांसाठी आली आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, जो पीक विम्याची मुदत काढण्यासाठी 31 जुलैपर्यंत होती ती मुदत आता वाढवण्यात आलेली असून 15 ऑगस्टपर्यंत तुम्ही डायरेक्ट पीक विमा आता काढू शकता. कसली अडचण येणार नाहीये, चिंता येणार नाहीये. 15 ऑगस्ट ही सरकारने तारीख जाहीर केलेली असून पूर्णपणे आता शेतकऱ्यांना पैसे वाटप केले जाणार. आली महत्त्वाची बातमी, उर्वरित धान बोनस आला. शासनाने बोनससाठी 70 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळालेला आहे. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात कोणाला 10,000, कोणाला 15,000 रुपये अशी रक्कम आता मिळणार आहे. तर काहींना हेक्टरी 20,000 रुपयांचं बोनस खात्यात आता जमा केलं जाणार आहे. यामुळे चांगली मदत ही सरकारकडून आता होत आहे. यामध्ये गोंदिया जिल्हा, गडचिरोली जिल्हा बहुतांश ठिकाणी आता वाटप होत आहे. अशाच प्रकारे आता पीक विम्याची देखील वाटप केली जाणार असून पीक विमा मिळणाऱ्या जिल्ह्यांची यादी आलेली आहे, ती पुढे बघणार आहोत. आता लक्ष देऊन व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. राज्यातील आता लाडक्या बहिणींसाठी आनंदाची बातमी आलेली असून राज्यातील लाडक्या बहिणींना मिळणार रक्षाबंधनाचं गिफ्ट. आता 13वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वाटप केला जाणार असून 13व्या हप्त्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात जसे PM किसानचे दिले तशाच प्रकारे डीबीटीच्या माध्यमातून लाडक्या बहिणीच्या बँक खात्यात देण्यात येणार आहेत. त्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा. महत्त्वपूर्ण बातमी, ई पीक पाहणीची महत्त्वाची अपडेट आलेली असून सरकारचा मोठा निर्णय, ई पीक पाहणी करावं, पीक विमा पुढे चालून मिळवा. सध्यास्थितीला ई पीक पाहणी शेतकऱ्यांनी करणे गरजेचे आहे, जेणेकरून पीक विमा मिळू शकतो. महत्त्वाची बातमी आहे, रक्षाबंधनापूर्वी शेतकऱ्यांना एकोपाठोपाठ एक गिफ्ट. रक्षाबंधनापूर्वी PM किसानचे 2000 खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तुम्हाला मिळाले का नाही कमेंटमध्ये सांगा. तशातच आता पीक विम्याचे देखील हेक्टरी 15 ते 20 हजार रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही नुकसान भरपाईचे जमा केले जाणार आहेत. यामध्ये पहिला जिल्हा आता नाशिक असून नाशिक जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे येत आहेत. तसेच काही तालुके आहेत, मनमाड तालुका, येवला तालुका व सिन्नर तालुक्यात देखील ही मदत आता वाटप केली जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही पूर्णपणे पैसे वाटप केले जाणार आहेत. तसेच PM किसान योजनेचे 20,500 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केलेले आहेत व आता पीक विम्याचे पैसे अजून कोणत्या जिल्ह्यात मिळणार त्याबाबतची बातमी अजून पुढे बघणार आहोत. आता फक्त लक्ष देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, सर्व काही बातमी बघायला मिळेल.
72 कृषी केंद्राचे परवाने रद्द तर 93 केले निलंबित. कृषी विभागाकडून तपासणी. जादा दराने विक्री पाहायला मिळत होती, आता थेट निलंबित केल्याने शेतकऱ्यांना चांगला दिलासा मिळू शकतो, कारण जादा दराने शेतकऱ्यांना विक्री सुरू असल्याची शेतकऱ्यांकडून देखील माहिती समोर. पीक विम्याचे नियम बदलल्यामुळे यंदा शेतकऱ्यांचा सहभाग घटल्याचं चित्र. 31 जुलैला मुदत संपली, मात्र आता पुन्हा 15 ऑगस्टपर्यंत सरकारने मुदत जाहीर केलेली आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पीक विम्याचे पैसे लवकर वाटप देखील केले जाणार. महत्त्वाची बातमी, रम्मीचा खेळ उलटला. सध्या स्थितीला कृषीमंत्री पद आता बदलण्यात आलेले असून कृषीमंत्री पद हे आता जे कोकाटे यांना होते ते आता बदलण्यात आलेले असून कोकाटेंना आता क्रीडा मंत्रीपद देण्यात आलेले आहे व भरणे यांना कृषीमंत्रीपद देण्यात आले असल्याची माहिती समोर आलेली आहे. आता सरकारने थेट खूप दिवसानंतर मोठा निर्णय घेतला. पालकमंत्री यांच्याकडून आली एक खुशखबर तसेच महत्त्वाची बातमी. पालकमंत्री जिल्हा दौऱ्यावर, अतिवृष्टी नुकसानीचा आता आढावा घेणार. शेतकऱ्यांना आता नुकसान भरपाई जी झालेली आहे ती मदत देण्यासाठी आता आढावा घेण्यात येणार असून शेतकऱ्यांना चांगली मदत मिळू शकते. PM किसान सन्मान निधीचा 20वा हप्ता आज शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार असं वाटत होतं, मात्र आता तो मागील आता म्हणजे मागच्याच दिवसापूर्वी म्हणजे काल जमा झाला. आता आज बऱ्याच जणांना ज्यांना मिळाला नाही त्यांना मिळेल व बऱ्याच शेतकऱ्यांची असे देखील कंप्लेंट होत्या की आमच्या बँक खात्यात पैसे न येण्याचं कारण काय आहे, तर eKYC लवकरात लवकर करून घ्या. महत्त्वाची बातमी, पीक विमा वाटप होणारे पुढील क्रमांकाचे जिल्हे जाहीर झालेले आहेत, त्यांच्या याद्या आलेल्या आहेत. तर चला आता कोणत्या जिल्ह्यात किती रुपये मिळत आहेत सविस्तर आपण बघूयात. यामध्ये जर विचार केला तर विभागानुसार आता पहिला टप्पा लवकरच वाटप होत आहे, तो म्हणजे नाशिक या ठिकाणी 1,05,147 शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये 85,67,08,000 रुपये हे वाटप केले जाणार असून शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे. सध्या स्थितीला 45,000 हेक्टर क्षेत्र बाधित बघायला मिळत असून या सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हे पैसे आता वाटप होणार आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता मिटलेली आहे. तसेच दुसऱ्या भागामध्ये आसपासचा धुळे जिल्हा असेल, नंदुरबार जिल्हा असेल, याही ठिकाणी आता मदत ही वाटप केली जाणार असून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात थेट पैसे वाटप DBTच्या माध्यमातून आता केले जाणार. मुंडे यांनी तीनदा भेट घेतली पण मंत्रिपदाबाबत चर्चा नाहीये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा मंत्रिपद देण्याची शक्यता फेटाळली. अण्णाभाऊंच्या मार्गावर चालणार. सध्या स्थितीला जर बघायला गेलं तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची ही माहिती समोर आलेली आहे. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की धनंजय मुंडे यांनी आमची भेट घेतलेली आहे, मात्र मंत्रिपदाबाबत काही चर्चा झाली नाही असं त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. याबाबत तुमचे मत काय आहे कमेंटमध्ये सांगा. ऑगस्ट महिन्यात कमजोर तर सप्टेंबरमध्ये पावसाचा जोर अशी स्थिती बघायला मिळणार असून ऑगस्ट महिन्यात कमजोर पाऊस राहील, मात्र सप्टेंबरमध्ये पावसाचा जोर चांगला राहणार आहे. मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह पाऊस राहील असा अंदाज आपल्याला बघायला मिळणार आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांचा मान्सून हंगामामध्ये दुसऱ्या टप्प्यात देशात सरासरीचा पाऊस.
महत्त्वाची बातमी, पालकमंत्री जिल्हा दौऱ्यावर, अतिवृष्टी नुकसानीचा घेणार आढावा. सद्यस्थितीला राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आणि बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील हे 1 ऑगस्टपासून 2 दिवसांच्या जिल्हा दौऱ्यावर पाहायला मिळत आहेत. आता ज्यांच्या पिकांचे नुकसान झाले अशा शेतकऱ्यांना नक्कीच दिलासा मिळणार, कारण आता 300 कोटी रुपये वाटपाला सुरुवात होत आहे. 300 कोटी रुपयांचा निधी हा शेतकऱ्यांच्या बँक खात्यात देण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे. बऱ्याच शेतकऱ्यांना 20,000 रुपयांपर्यंत तर काहींना 15,000, काहींना 12,000 अशी रुपयांची रक्कम ही वाटप होणार आहे. त्यामुळे जास्त काही काळजी करण्याचे कारण नाहीये. यामध्ये आता जिल्हे जाहीर झालेले आहेत. नाशिक, छत्रपती संभाजीनगर विभाग यातील जिल्ह्यांना पैसे मिळणार. जालना जिल्ह्याचा देखील समावेश असून या ठिकाणी देखील हे पैसे आता वाटप केले जाणार आहेत. अजून जिल्ह्यांची माहिती पुढे बघूयात. व्हिडिओ फक्त शेवटपर्यंत बघत चला. 3 लाख खात्यात आज 2,000ची एंट्री झालेली आहे. 3 लाख बँक खात्यामध्ये 2,000 रुपयांची एंट्री झालेली असून काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात 3 लाख रुपये PM किसान योजनेचे आलेले आहेत. तसेच महाराष्ट्रभराचा विचार केला तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना मदत. महत्त्वाची बातमी शेतकऱ्यांसाठी, नमो शेतकरी योजनेचे पैसे लवकरच शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आता जमा होणार. PM किसान योजनेचा हप्ता जमा झालेला असून आता नमोचा हप्ता देखील जाहीर होणार असून थेट नमो शेतकरी योजनेचे पैसे राज्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सरकारच्या माध्यमातून वाटप पूर्णपणे केले जाणार आहे. त्यामुळे जास्त काय आता काळजी करण्याचं कारण नसून तुमच्या बँक खात्यात आता नमो शेतकरी योजनेचे देखील 2,000 रुपये लवकर जमा होणार आहेत. त्यामुळे जास्त चिंता करण्याचं आता कारण राहणार नाहीये. थेट तुम्हाला सरकारकडून चांगला मोठा दिलासा मिळणार. हुमणी आळीमुळे 23 गावातील 14,000 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, कृषी विभागाच्या वरिष्ठांना अहवाल सादर. सोयगाव तालुक्यात देखील शेतकऱ्यांना मदतीची प्रतीक्षा. सध्या स्थितीला हुमणी अळीमुळे 23 गावातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले असून मदतीची गरज शेतकऱ्यांना पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात असा प्रभाव आहे का नाही सांगा. महत्त्वाची बातमी आहे, पीक विम्याला आता पाठ 4 पटीने घटली शेतकऱ्यांची संख्या. 1 रुपयात विम्याची योजना बंद, आता केवळ 24,242 अर्ज. सध्या स्थितीला पीक विम्याला पाठ शेतकऱ्यांची बघायला मिळत असून 4 पटीने शेतकरी संख्या घटल्यात जमा झालेली आहे. महत्त्वाची बातमी, कोकाटेंची उचलबांगडी, कृषी खातं दत्तात्रय भरणेंकडे, यापुढे बेशिस्त खपवून घेणार नाहीये. कृषी खातं गेल्यावर कोकाटेंची प्रतिक्रिया, म्हणाले की मला काही वाटत नाहीये. तसेच आता भरणे हे कृषी मंत्री, राज्याचे नवे कृषी मंत्री बघायला मिळत आहेत. आता पुढे काय होणार याकडे लक्ष दिले. महत्त्वाची बातमी आली राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी, ती म्हणजे PM किसान योजनेची. तसेच आता दुसरी महत्त्वाची बातमी लवकरच येणार, नमो शेतकरी योजना हप्ता वाटपाची, त्याबाबतची माहिती आपण लवकरच या चॅनलवरती देणार आहोत. त्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, व्हिडिओला लाईक करून तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्याची बातमी देण्याचा आम्ही प्रयत्न नक्की करणार आहोत. रोजची रोज ठळक बातम्या या चॅनलवरती आपण देत असतो, जेणेकरून तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.